नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी बनवणार आहे मस्त अशा तावघाऱ्या. तर चला बनवूया मस्त अशा तावघाऱ्या. तर कोणी याला तावघाऱ्या म्हणतं तर कोणी दशम्या म्हणतं. तर चला मस्त अशा तावघाऱ्या बनवूया. तर तावघाऱ्या बनवण्यासाठी मी एक ग्लास पाणी घेतला आहे आणि एक छोटी वाटी साखर घेतली आहे. नंतर मी गॅसवरती एक पातेलं ठेवलं आहे. पातेल्यामध्ये एक एक ग्लास पाणी टाकायचं आणि एक वाटी साखर आणि चिमूटभर मीठ टाकायचं. तर या पाण्याला मस्त अशी उकळी येऊ द्यायची आहे. तर उकळी आल्यानंतर याच्यामध्ये गव्हाचं पीठ मस्त असं हाटून घ्यायचं आहे. तर बेसन आपण जसं बनवतो तसं हे पीठ मस्त असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे मिश्रण स्लो गॅसवरती म्हणजेच लहान गॅसवरती हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण असं मस्त असं कमी पाण्यामध्येच हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे आणि चांगलं असं पीठ हे भाजून घ्यायचं आहे. खूप छान लागतात ह्या तावघाऱ्या. तर ह्या तावघाऱ्या तुम आठ दिवस राहतात केल्यावरती. प्रवासाला पण तुम्हाला न्यायला मस्त आहेत, प्रवासाला न्यायला पण खूप छान आहेत,
मैं पाच रुपये दे.
मस्त लागतात, खूप छान.
चल मैं पाच रुपये दे.
तर हे मिश्रण मस्त असं दहा मिनटं झाकून ठेवायचं आहे. दहा मिनिटानंतर थंड झाल्यानंतर हे मिश्रण पिठामध्ये टाकायचं आहे. तर थंड होण्यासाठी मी ठेवते. तर एका पाटीमध्ये मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. गव्हाच्या पिठामध्ये चवीपुरतं मीठ मी देते, गव्हाचं पीठ आणि बडीशोप, विलायची टाकायची आहे बारीक करून मस्त अशी. सर्व मिश्रण पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे मस्त थंड झाल्यावरती. आणि हे कणिक असं मस्त असं मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकायचं आणि मस्त असं कणिक हे तयार करून घ्यायचं आहे. या पिठामध्ये मळताना जर दूध टाकलं तर खूप दिवस टिकतात, तर मी दूध नाही टाकलं. दूध टाकलं तरी पण खूप छान बनतात ह्या तावघाऱ्या. तर व्यवस्थित हे मिश्रण असंच मिक्स करून घ्यायचं, थोडं थोडं पाणी टाकायचं आणि पीठ मस्त असं मळून घ्यायचं आहे. तर बघा मी सर्व पीठ असं मळून घेतलं आहे खूप छान असं. नंतर मी या पिठाला तेलाचा हात लावून घेणार आहे आणि अर्धा तास असंच झाकून ठेवायचं आहे. अर्धा तासानंतर मस्त अशा तावघाऱ्या बनवायला घ्यायच्या आहेत. तर मस्त असं पीठ तयार झालं आहे. नंतर मी पिठाची अशी मस्त अशी लाटी तयार करून घेते. तर सर्व लाट्या तयार करून घ्यायच्या. पिठामध्ये मी ही लाटी बुडवून घेतली आहे. आता या मस्त अशी लाटून घ्यायची आणि पूर्ण बाजूने तेल लावायचं. या लाटीला पूर्ण साईडला तेल लावायचं आणि दोन्ही साईडला दुमडून घ्यायची ही पो लाटी.
तर बघा मी दाखवते तशी ही लो लाटी तयार करून घ्यायची आहे. तर बघा मी तेल लावून घेतलं, थोडंसं पीठ भुरभुरून घ्यायचं, नंतर ही पोळी अशी दुमडून घ्यायची आणि मस्त अशी छोट्या आकाराची अशी ही तावघरी लाटून घ्यायची आहे. तर मस्त अशा पतल्या पतल्या सर्व तावघऱ्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर याला कोणी दशम्या पण म्हणतं. प्रवासाला न्यायला तर खूप छान आहे, जास्त दिवस टिकतात. तर मी तेल तेल लावून घेतलं आणि तवा चांगला तापवून घ्यायचा. तवा तापल्यानंतर ह्या दशम्या तेलावर तावघऱ्या तेला तेलामध्ये अशा मस्त अशा तेल टाकून साईडने मस्त अशा भाजून घ्यायच्या आहेत. तर दोन्ही साईडने मी तेल लावून घेतलं आहे. नंतर मस्त अशा छान अशा सर्व दशम्या भाजून घ्यायच्या आहेत. तर बघा किती मस्त अशा ह्या दशम्या मस्त अशा मुलायम तयार होतात. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. कमेंट करून क व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. चॅनलला लाईक करा. तर बघा अशा मी ह्या दशमी किती छान अशी तयार झाली आहे. खूप मस्त अशी नरम मुलायम सॉफ्ट अशा दशम्या तयार झाल्या आहेत. तर ह्या दशम्या दुधासोबत दुधासोबत खूप छान लागतात. तर सर्व दशम्या ह्या मी बनवून घेतल्या आहेत. तर किती मस्त अशा दशम्या तयार झाल्या आहेत. तर खूप दिवस ह्या राहतात. लोणचं सोबत पण खूप छान लागतात. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.